सोळा तारखेला चावरा इंग्लिश मिडियम स्कूल ही शाळा सोळा तारखेला सुरु झाली सतरा तारखेपासून सोळा तारखेला विद्यार्थ्यांना बसून दिलेलं आहे सतरा तारखेपासून तीस ते पन्नास ऑथेंटिकेट आपल्याला सीसीटीव्ही फुटेजमध्ये कळेल तीस ते पन्नास विद्यार्थ्यांना यांनी फी ना भरल्याच्या कारणाने लाईनीतून बाहेर काढून बाहेरच गेट जवळ लाईनीतून बाहेर काढून लायब्ररी मधी फॅन लाईट बंद करून बसवलं एवढा गंभीर प्रकारे माझे मुलं हा पाच तास म्हणजे साडेसात वाजेपासून तर जेव्हापर्यंत जेवढे लेक्चर राहतात तेव्हापर्यंत बसवलं तर आज आम्ही अकरा वाजेपर्यंत इथे आलो झाप विचारायला माझी मुलं घाबरत होते बर का माझे मुलं आणि अशी अजून अनेक पेरेंट अजून एक पेरेंट आले माझे मुलं घाबरत होते मी बाहेरगावला होतो मी यांना हे पाठवलं हो माझं ट्रेन तिकीट पाठवलं हो यांना सांगितलं व्हॉट्सअपवर यांच्याशी कम्युनिकेट केलं यांना तिकीट पाठवलं हो तरी यांनी मुलांना बसू नाही मला मागणी काय ऐका मा, कायदेशीर आर टी right आय राईट टू एज्युकेशन ऍक्ट मध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की बा तुम्ही कोणत्याही कारण असतो कोणत्याही कारण असो फी तर सुटला कारण आहे कोणत्याही कारणास्तव तुम्ही या मुलांना डामून ठेवू शकत नाही परंतु यांनी लायब्ररी टाळ आलेला आहे त्याच्या प्रती त्याच्या विरुद्ध यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अतिशय फक्त माझेच नाही आणि तीस ते पन्नास मुलं अतिशय जबाबदारी सांगतोय तीस ते, ते, ते पन्नास मुलांवर जे शिक्षणापासून वंचित झालेले त्यांच्यावर शारीरिक मानसिक परिणाम झालेला आहे तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं आमच्या मुलांना जेवढे तीस ते पन्नास मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी साठी त्यांचे पूर्वत हे जे धाक भीती यांनी यांनी जे डामवून ठेवलं तुझ्या पालकांना पैसे घेऊन आणायला लाव तेव्हा थोडं बसवू हे जे होतं याच्यासाठी आमच्या जेवढे तीस ते पन्नास मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी काउन्सिलिंगची टीम बोलवण्यात यावी आमच्या मुलांची मानसिक स्थिती चांगली राहील याच प्रकारे आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही शिक्षणाधिकारी कुंवर मॅडम यांना अतिशय नम्र विनंती करतो आज प्रवीण बोलतो आपला पाच साडेपाच वाजता फोन आला की शाळेत माझ्या मुलांना वर्गात बसून देत नाही सोळा तारखेपासून भरी बसतो तो तर मी ताबडतोब धरून आलो आणि आपले शिक्षणमंत्री आदरणीय दादासाहेब साहेब यांचे चिरंजीव आविष्कार दादा भुसे यांना फोन लावा की असा असा विषय त्यांनी ताबडतोब प्रतिसाद देत एका पाच मिनिटाच्या आतच अधिकारी साहेबांचा मला फोन आला आणि त्यांनी कारवाईला सुरुवात केली आहे निश्चित मला खात्री आहे शिक्षण मंत्री महोदय निश्चितच विद्यार्थ्यांना न्याय देतील असा मला आत्मविश्वास आहे आणि मला त्या पद्धतीने भुसे साहेबांनी शब्दसुद्धा दिलेला आहे कारवाई करायच्या केलेली आहे या संदर्भात काय कारवाई होईल काय निश्चितच मी आदरणीय आविष्कार भुसे साहेबांना मी याविषयी तक्रार केलेली आहे आणि मला खात्री आहे निश्चित ते विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देतील असा मला त्यांच्यावर विश्वास आहे